राम राम जय खानदेश शेतकरी मित्रांनो, दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी आज तुम्हाला चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असा रविवारच्या माडवी बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज नवीन व्यापाऱ्यांच्या व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्यांच्या मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की चोपडा बैल बाजार या ठिकाणी एकदम चांगली मोठ्या प्रमाणात गर्दी वगैरे आलेली आहे. तर इथं म्हणजे मी तुम्हाला आज नवीन व्यापाऱ्यांच्या व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला आपल्या शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर तसं आपण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती विचारणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर चला मग.
अरे तेवढा बैल नाही धप्पा द्या.
तर भाऊ नमस्कार, काय रेट लावलाय भाऊ बैलजोडीच्या?
त्यांचे सांगायचे एकवीस आहे दादा.
एक लाख वीस सांगायची आहे काय?
हो, करतात ते करतात, चालू चालू दूध काय.
दाताला कशी दादा बैलजोडी? करदात आहे का? दात दाखवा बरं का भाऊ. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही दात वगैरे पाहू शकता बैलजोडीचे, एकदम चांगला क्वालिटीची बैलजोडी वगैरे आहे. दाताला करदात या दादा. ते बा, दा, बाजूच्या बैलांच्या दाखवा बरं. बरोबर दादा, एक लाख वीस हजार सांगायची किंमत आहे. तर व्यवहारमध्ये कुठल्या शेतकरीने जर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर कमी जास्त होईल का नाही?
हो हो होऊन जाते हो हो.
कमी जास्त होऊन जाईल का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकदम चांगल्या क्वालिटीची आहे, पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एकदम बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे. एक लाख वीस. दादा नाव सांगा तुमचं.
रवींद्र छबिलाल पारधी पाटोंदा.
रवींद्र खडीलाल पारधी.
छबिलाल.
रवींद्र छबीलाल पारधी. मोबाईल नंबर काय दादा तुमचा?
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याऐंशी.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याऐंशी. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो. दादा तुमचे किती बैलजोड्या उतरलेले आहे?
इकडे पाच जोड्या आणलेल्या आहे घरी, घरी पस्तीस बैल बाकी.
पा असं आहे का? तर या बाकीच्या दावणीतील बैलांचे तुम्ही रेट वगैरे सांगू शकता का आपल्याला?
एवढं आता कसं काय हे सांगतो, हे सांगून देऊ मग.
हो, एज ना एज आपले सहा बैलांचे.
हो हो, बाजूचं या
तर या दादा मग इकडे समोर. तर दादा ही कुठल्या जातीची ही पण सर्व माळवी असतात का आपल्याकडे?
हे मावी जातीची आहे ते. हो, सर्व माडे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, दादांकडे म्हणजे माळवी जातीच्याच बैलजोडी असतात. तर दादा हिची काय किंमत आहे सांगायला?
हिची एक पाच आहे सांगायची, एक पाच.
हा, एक लाख पाच सांगायची का?
हा, नाही करतात ते करतात.
ही पण दाताला सहा दाते का करदात आहे? करदात करते का?
हो, ये पा.
हो. तर दादांना तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची बैलजोडी आहे. जर ज्यांना कोणाला म्हणजे जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर दादांना एक वेळेस कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. जोड पण चांगली, एक लाख पाच दादा व्यवहारमध्ये एवढा जादा रेट म्हणजे सांगायचे असतो, कारण की ज्या वेळेला शेतकरी येईल आपल्याकडे त्यावेळेला म्हणजे शंभर टक्के म्हणजे कमी जास्त वगैरे होऊ शकतं.
हो, सांगायची त्याजवळ कमी जास्ती करून.
तर दादा हिच्या काय रेट आहे आणि आपल्या बाजूची जोडीच्या?
ही बाजूच्या एक पंधरा आहे.
एक लाख पंधरा का? ही पण संपूर्ण कामाला चालू आहे, गाडा वक्कर आऊतला असं आहे का?
हो हो, सर्व काम सर्व काम गाडा वक्कर आहोत, नागर मुगर सर्व मारक्या बजण्याची सर्व गॅरंटी राहील.
मारक्या बसण्याचे फिर्याचे फुल गॅरंटी भेटेल.
हो
हा दाखवा ना दादा, किती? एक लाख पंधरा हजार ना?
हो
एक लाख पंधरा हजार सांगायची किंमत आहे शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, जोड पण एकदम चांगली आहे.
हो
सहा दात गोर आहे का दादा?
हो.
एकदम पूर्ण संप
पुढे तांडा मोक्या पाय
याची सं बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला क्वालिटीची सिंगल बैल वगैरे, सहा दात गोरा आहे.
रे तानी जा जा काका.
नमस्कार गोलू सेठ.
राम राम.
आलोच तिकडे हो.
पांढरे जाऊ द्या काका.
एक नंबर दादा, म्हणजे पूर्ण फुल करंटेड गोरा गोरा वगैरे बघू शकता शेतकरी मित्रांनो.
फुल फुल करंट आहे.
दादा, याची काय किंमत लावली मग?
याची पंचावन्न हजार आहे सांगायची.
पंचावन्न हजार आहे का? मांग झाली का नाही मार्केटमध्ये काही?
हो, मांग झाली त्याची.
कितीपर्यंत मागताय दादा?
अडोतीस.
अडतीस हजारपर्यंत मागताय. तुमची अपेक्षा तरी कितीपर्यंत आहे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसपर्यंत जर दिला तर त्याच्यात म्हणजे घेऊन टाकू म्हणजे आपण. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पंचेचाळीस सा फुल करंट आहे म्हणजे पाहू शकता.
सात आठ गोरा दादा, काटा लागा आहे, करंट फुल. भवरानी भट्टानी काहीच नाही दादा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला क्वालिटीचा.
एकदम एक शेतकरीसाठी उभाटी चालेल दादा गोरा.
हो, म्हणजे आता जसं चालतोय तसाच म्हणजे चालतो शेतामध्ये.
हो, धीरे चालणार नाही दादा तो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. असं आहे का दादा? नाव सांगा तुमचे पूर्ण.
सागर रवींद्र पारधी.
सागर रवींद्र पारधी. भाऊ, मोबाईल नंबर देऊन द्या तुमच्या.
त्र्याण्णव झिरो सात.
त्र्याण्णव झिरो सात.
सत्तावन्न चौतीस.
सत्तावन्न सदोतीस.
बत्तीस.
बत्तीस. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तर सागर भाऊ यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या दावणीला एकच नंबर क्वालिटीच्या संपूर्ण जोडे आलेले असतात.
गरीबी बैल आहे दादा अजून वीस.
संपूर्ण म्हणजे कामाची गॅरंटी भेटते म्हणजे बस.
गरीबी तीस बैल आहे अजून आपल्याकडे.
असं का? घरी तीस बैल आहे म्हणजे बघू.
हा, मोठ्या मापाचे बी आहे, सहा सात बी आहे, करतात बी आहे, सर्व कामाची आहे.
जर शेत
आणि यांच्यावर ओळख परची राहिली तर उधार देऊ आठ दिवस.
उधार देऊ म्हणजे. जर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मोठे बागायतदार जर शेतकरी असतील तर ज्यांना कोणाला जर मोठ्या बैलजोड्या जर ला पाहिजे असतील तर म्हणजे सागर भाऊ यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. ते उधार पण म्हणजे दोन दिवस हाकलून बैलजोडीत देऊ शकता. बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या दावणीला एकच नंबर चांगला क्वालिटीचा वगैरे बैलजोडे आलेले आहेत. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोडे तुम्हाला दाखवलेले आहेत. तसं म्हणजे आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या अजून बरेचसे जोड्या दाखवणार आहे. क्या कीमत लगाई दादा इसकी?
चालीस पे चालीस का बैल नहीं दे रहा.
दे रे
चालीस पे चालीस का बैल नहीं बेच रहा मैं.
अरे
क्या कीमत लगी इसकी?
इनकी पंचावन है यार.
अ, तेरी माँ का तेरी.
पंचावन हजार. क्या मांग हुई क्या नहीं मार्केट में कुछ?
चालीस हजार का मांग रहे.
चालीस हजार का मांग रहे.
ये चालीस हजार का तेरे जा ठोक रे,
नहीं काका.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, चाळीस हजारला मांग झालेली आहे.
ठोक रे, चालीस हजार का दे रे,
लो ठोक दो.
अरे तुम फिर क्या भाऊ, तुम बाजार फिर क्या हो?
रे अरे दे रे,
नहीं नहीं
अरे दो ठोक के.
दे रे,
बैल भी है ना.
दे रे,
नहीं
चालीस हजार का दे रे, दे रे.
नहीं रे काका, चालीस हजार का एक तीस के बेचूंगा, जोड़ लगन दे, जोड़ लगन दे इसको, एक तीस के बेचूंगा.
अरे तू जोर लगाएगा वो बेचेगा बाबू, दे रे.
नहीं, तुम्ही सही मांगा काका, सही मांगा तुम्ही,
नहीं बरोबर है, तो एक शब्द बोल दिला का त्यासले? बोलू दिला का?
कमी मांग रहा तू व्यापारी मांग रहा है और रुपये ना बैल.
एक शब्द तुझा बोल दे, बोल दिला का? हा काय बोलशी?
तुम्ही सही मांगा चालीस पर, तुम्ही सही मांगा भाऊ,
काय काय एक शब्द बोल रहा नाही. अरे तू काय किती रे बाबू?
तुम्ही सही मांगा.
बोलला सांगला तू नाही.
पकडा दो बैल दादा, बैल
कसं ये मग कसं येत त्या नाही ऐकले
तुम्ही सही मांगा,
मग कसं येत त्या हे बरं त्याचे पगार ना आणि तू नारे वाटत पंचवीस रुपये जेवायला लावून पण आपलं नाही
तुम्ही सही मांगो काका तुम.
तू सही बोल दे क्या है
नाही आपलं झालं ते ना.
हाँ पंचालीस करा लेंगे, ऐसे कैसे रखो बात, अभी यहाँ की बात है वो.
नाही
हाँ तुम क्या है बोल रहे मेरे को, हाँ या नहीं?
बेचालीस हजार.
नहीं नहीं नहीं
बेचालीस. जाओ, अरे ठोक जा. अरे मैंने बोल दिया ना,
नहीं वो चालीस हजार चालीस हजार नहीं पक्का है मैं लेने का.
क्या है बोलने का बोला भटके में काका, पका के जा रहे फिर तुम ये लो. अरे पका के जा रहे तुम,
चालीस हजार का पक्का है लेने का ना.
पका के जा रहे तुम. नहीं
अरे कोई काम दे भाई, जान दे.
त्याच्या नशिबात राहतो तो खाणे खाणे वाले
अद्या फरक खायचे नाही, काही फरक आला मतलब मला तो उडायचाच नाही मला काही नाही.
काका के जा रहे तुम, ये जात का बैल नहीं मार्केट में,
हम्म, तो नाही ना, तो कमीत कमी दोन अडीच हजार काय देता पण आपण काय तुमचे आपला नाही अडीच हजार सांगते.
ये जात का बैल नहीं. नहीं हो काका, चालीस पंचालीस का बैल नहीं. अकल के पैसे भेजने इसके,
हा, दो दिन आकल के पैसे बघू, मारेंगा भेटेंगा वापस.
दो दिन अकल के पैसे मारेंगे वो वापस, वापस
काय काय देख बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर संपूर्ण गॅरंटी देता येते भाऊन ते.
मारेंगे बैठेंगे वापस.
हाँ बाबू
तुम सही मांग लो कैलाश काका, तुम्हारे भारने में तुम सही बात समझो जरा, टाइम मत लगाओ सऊदी को, नहीं तो तुम हिल जाएंगे ना एक टन.
अरे तेरे पास जान दे नहीं. अरे मैं तो उधर तो दिख के आया भाई
नहीं हो, ये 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 बैल वो दा, वो दावन में नहीं मिलने का, वो दावन में नहीं मिलने का.
नहीं आज मिलेगा नहीं उसको ले ले, इसको पसंद है नहीं रे. तो बोला ना
क्या फायदा है, क्या फायदा?
दे बोला ना, दे दे बाबू.
अरे तुमने बात में भागते हो काका तुम.
नाही हो, उलट मी त्याच्यात कमी करायला सांगा. आमले दोन हजार रुपये भाडं तरी.
दे दे.
सही मांगो काका, इक्कीस चालीस बेचालीस का बैल नहीं है, तुम्हारे को कम दाम बताया मैंने.
मी बी घेणार नाही भाऊ एक्केचाळीस बेचाळीस.
पंचालीस आखिरी चालीस फाइनल.
काय लागलं भाऊ तुम्ही?
बेचालीस का मांग रहे हो, वो बेचालीस जो वही कह रहे हैं ना, चालीस
चाळीस हजार चाळीस चाळीस हजार.
बेच देऊ का टोक दू क्या?
बोलो ना तुम. नहीं हो बेचालीस तो बोल रहे.
कोण बोल रहा ना बाबू? थांब थांब थांब, बोला तुला कोण बोल रहा तुला?
अब ओ तेरे को पटेंगे उतने का ले, तेरे को पटेंगे और अड़तीस का मांग लगे तो, अड़तीस का मांग लगे तो और टेंशन मत ले.
एक्केचाळीस हजार तर लिहिली. दे दे बाबू, दे बेटा, सब दे.
अरे अरे टोकन मध्ये टोक दे रे.
नहीं रे
ए, तेरी माँ का तेरी जान दे.
पच्चीस हजार.
रे बैलवाला कोण आहे रे?
निकाल लेंगे झालं.
सौदा वगैरे झालेला आहे शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, एक्केचाळीस हजारमध्ये बघू शकता तुम्ही. जर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या चॅनलचे जर व्हिडिओ वगैरे जर आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.